नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या आपण अकलूजमध्ये उपस्थित आहोत. या ठिकाणी लावणी स्पर्धा या ठिकाणी रंगतोय आणि आज खास महिलांसाठी या लावणी शोचं आयोजन करण्यात आलेलं होतं. महिलांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. स्वागत आहे तुमचं Live Maharashtra Zone न्यूजमध्ये. काय सांगाल, महिलांच्यासाठी खास आजचा लावणी शो झाला आहे, काय वाटतंय आपल्याला?
म्हणजे लावणी ही फक्त पुरुषांनीच पाहावी ह्याला छेद देत लावणी ही स्त्रियांसाठी सुद्धा असली पाहिजे आणि त्यातून जो आनंद आहे तो स्त्रियांना सुद्धा आज मिळालेला आहे. फक्त पुरुषांनी पाहावी ह्या म्हणजे जी मानसिकता होती त्याला छेद दिलेला आहे मोहिते पाटील कुटुंबियांनी.
आता तुम्ही किती वेळा लावणी, या अगोदर लावणी पाहिली का?
आज सगळ्यात पाहिलेली नव्हती, आज आम्ही पहिल्यांदाच पाहतोय ही लावणी.
पहिल्यांदा पाहता.
हां,
आता काय वाटलं लावणी सादरीकरण करत असताना त्या महिला कलाकारांबद्दल आपल्याला काय वाटतं?
म्हणजे महिला म्हटलं की ती घर, चूल आणि मूल हे सांभाळत असते आणि ते सांभाळून त्याच्या पलीकडं तिच्या कलेलाही वाव देत असते आणि त्या कलेच्या माध्यमातून प्रत्येकाचं मन आनंदी ठेवण्याचा ती निश्चितपणे प्रयत्न करत आहे.
आपलं नाव सांगा, कुठून आलात तुम्ही?
सुनीता सुभाष ठोंबरे, मी सदाशिवराव माने विद्यालय मध्ये सहशिक्षिका आहे.
मला तुम्हाला खास करून विचारायचं आहे, मध्यंतरी बायपण भारी देवा हा चित्रपट आला होता आणि त्यामधलं हे गाणंसुद्धा अतिशय म्हणजे गाजलं होतं, पण आता खास महिलांसाठी हा लावणी शो या ठिकाणी संपन्न झाला आहे स्मृती मंदिरामध्ये. त्या कलाकारांकडे पाहिल्यानंतर खरंच बायपण भारी आहे असं वाटतंय का तुम्हाला?
हो, खरंच वाटतंय. कारण आजपर्यंत महिलांनी, आत्ता मॅडम म्हटल्या, चूल आणि मूल एवढं सांभाळले, पण आमच्या मोहिते पाटलांनी याला सर्व तडा दिलेला आहे आणि महिलासुद्धा सर्व काही करू शकतात हे त्यांनी आम्हाला थोडक्यात दाखवून दिलेलं आहे. आजपर्यंत आमच्या महिलांना लावणी म्हटल्यानंतर थोडंसं कसं वेगळे पण वाटायचं, पण आज प्रत्यक्ष लावणी बघितल्यानंतर, लावणीच्या अदा बघितल्यानंतर असं वाटलं की खरं महिलांनीसुद्धा लावणी बघायला काही हरकत नाही व नाही.
लावणी वाईट नाही.
आणि इथून पुढं सुद्धा महिलांनी यावेळेस आम्हाला फ्रीमध्ये तिकीट दिलं होतं दादांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त, किंवा अनेक वेळा आम्हाला अशी संधी मिळाली होती लावणी बघायला, पण इथून पुढं सुद्धा महिलांनी तिकीट काढून लावणी बघावी अशी माझी अपेक्षा आहे. कारण महिला ह्या सगळीकडंच बाई पण भारीसारख्या आहेत.
आपलं नाव सांगितलं नाही तुम्ही,
लक्ष्मी आसवरे.
कुठून आलात तुम्ही?
मी शिक्षण प्रसारक मंडळ अकलूजामध्ये समावी या शाखेत कार्य करते.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही आता अनुभव तुम्हाला वयाचा भरपूर आहे, अनेक क्षेत्रामध्ये आपण अनुभव घेतलेला आहे. खरं तर लावणी म्हटलं की पहिल्यापासून पुरुषांनीच पाहिलं पाहिजे असा हट्ट होता.
आणि पुरुषांनी बायकांना लावणीला पाठवायचं नाही, ही पहिल्यापासून पुरुषांची इच्छा होती. पण बाळदादांनी ती सगळी इच्छा आमची मोडली आणि बायकांना पण पुढाकार घ्यायला पाहिजे, बहिणी प्रत्येक क्षेत्रात काम केलं पाहिजे, हे दिदींचं बाळदादांचं म्हणणं आम्ही ऐकलं आणि मी मागंसुद्धा लावणीला येत होते आणि आतासुद्धा मुद्दामहून आलेली आहे मी.
आता काय, आता लावणीला जायचं म्हटल्यानंतर घरच्यांची काय तक्रार होती का?
नाही नाही, उलट घरच्यांनी सांगितलं पुन्हा ते बंद होणार आहे, तू जा आता लवकर आणि इकडचं काही रात्रीचं जेवणाचं बघू नको वगैरे, असं सगळं पुरुषांनी सांगून मला पाठवून दिलेलं आहे.
आता मोहिते पाटलांनी शिट्टीला प्रतिबंध घातला, लावणी म्हटलं की ती चांगल्या पद्धतीनं पाहिले पाहिजे, शिट्टीला प्रतिबंध घातला आणि टाळ्यांची सुरुवात झाली, कसं वाटतंय?
एकदम छान वाटलं. शिट्टी म्हणजे कसं जरा काहीतरी विचित्र वाटतं, पण टाळ्यांनी बायकांना जरा माना बिना डोलवून करून खूप आनंद लुटता आला, त्यामुळे बायका सगळ्या खुश झाल्या.
ह्या आपण ह्या ह्या उपस्थित, हां तुम्ही बोला.
आजचं सगळं श्रेय मी माननीय बाळदादांना देते आहे, कारण त्यांनी महिलांसाठी हा उपक्रम राबवलेला आहे आणि माझी दुसरी वेळ आहे ही यायची बघायला. खूप आनंद झाला आणि दादांचे आभार की सगळ्या बायकांना लावणी बघायला मिळाली.
नाही, आता मग मुलींनी लावणीकडे करिअर म्हणून बघायला आणि सुरुवात करायला
करायलाच पाहिजे, जरूर करायला पाहिजे, कारण मी जिजामाता कन्या प्रशालेची मी सदस्य आहे. माझं नाव सौ नैना विजय शहा, akluj. आणि खूप प्रोग्राम छान आवडला आणि प्रत्येक प्रोग्रामला मी येत जाऊ. दादांनी असंच आमच्यासाठी दरवर्षी प्रोग्राम ठेवावा हीच मी अपेक्षा करते आणि त्यांना सदिच्छा देते. Thank you.
आपण काय सांगाल?
मी असं सांगेन की अकलूजकरांनी लावणीला एक राज्यस्तरीय दर्जा दिलेला आहे आणि यात सर्वात महत्त्वाचं मोहिते पाटील कुटुंबियाचं, त्यातल्या त्यात दादांनी आणि दिदी साहेबांनी ही आम्हाला आज जी लावणीची दारं पुरुषांनी जी बंद केलेली होती ती आज आम्हाला उघडून अतिशय आम्हाला मनापासून आनंद त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि लावणी ही एक कला आहे, ही सगळ्यांना सांगायला मला आज आनंद वाटेल. आणि आम्ही खरंच मोहिते पाटील कुटुंबियांचं, बाळदादांचं, आदरणीय दिदी साहेबांचं फार फार आभारी आहे की आमची खूप दिवसांची जी इच्छा आहे ती आमची पूर्ण झालेली आहे आणि अशीच आम्ही लावणीला अशीच दाद देत जाऊ. धन्यवाद.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही आता मगाशी काहीतरी पुटपुटत होता, नेमकं आपलं काय म्हणणं आहे?
कसं होतं, जेव्हा खूप आनंद होतो ना तेव्हा शब्द कुठंतरी तोडके पडतात, ते कुठेतरी लपून बसतात. तशी गत आता इथं जमलेल्या सगळ्यांचंच झालेलं आहे. वास्तविक पाहता मी एक मुलाखत पाहिली होती ह्या कलावंतांचं, ते म्हणत होते वर्ल्ड कप आहे हे आमच्यासाठी. हा ते तुमच्या, तर मला तर वाटतं दादानी आमच्यासाठी वन डेचं वर्ल्ड कप आयोजित केल्यासारखं वाटतंय. आज ना कोणी इथं एक आई आहे ना कोणी बायको, हे सगळं विसरले. हा, मुक्त फक्त आणि फक्त त्या लावणी कलावंताचं जे अदा आहे त्याच्यामध्ये आम्ही घायाळ होऊन गेलेलो आहे आणि शब्द नाही तो, याला काय तोड नाही आहे. आणि दादांनी आम्हाला इतकं छान संधी उपलब्ध करून दिली. लावणी खरं तर फडावर केलेले लोक प्रकार आहे, तो परत इथं रंगमंचावर आमच्यासारख्या महिलांना तो बघायला मिळावं म्हणून जे संधी उपलब्ध करून दिली. वास्तविक फक्त हे बाहेर कुठं तुम्ही रंगमंचावर वगैरे बघितलं तर ह्याची किंमत पण तेवढ्या, म्हणजे तिकिटांची किंमत खूप आहे, पण आमच्यासारख्या महिलांना इथं फ्रीमध्ये या सगळ्या अदा बघायला मिळतात, ते अतिशय वाखाणण्याजोगं आहे.
फ्रीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे,
आणि शब्द नाही आहेत, शब्द नाही आहेत.
शब्द नाही.
अल्पोपहारामध्ये काय चेंजेस वाटल्या का तुम्हाला? आता लावणी पाहता पाहता आजचा अल्पोपहारामध्ये काय चेंजेस वाटल्या का?
चेंजेस म्हणजे दादांनी आमच्या मनाचाही विचार केला आणि आमच्या पोटाचाही विचार केला, ते विशेष वाटलं. आम्हाला माहीत नव्हतं, मी पहिल्यांदाच ही लावणी पाहायला आले. कारण लावणी म्हटल्यानंतर काय असतं माहिती आहे का, की फक्त पुरुषांनीच पाहावे आणि पुरुषांनी. मी पहिल्यांदा लावणी पाहायला आली आणि आता दरवर्षी येणार 100% आणि वाढणार दरवर्षी.
हा, दरवर्षी दरवर्षी.
आता या वर्षी फ्री पासेस किंवा हे होते,
पुढच्या वर्षी
तिकीट
हां,
असेल तरी आम्ही तिकीट काढून येणार, तिकीट काढून येणार, आम्ही ठरवलंय तिकीट काढून यायचं, एन्जॉय करायचं.
असलं तरी, तिकीट असलं तरी तिकीट काढून यायचं, एन्जॉय करायचं.
आणि ही अदा फक्त इथंच बघायला मिळू शकते, फक्त आणि फक्त akluj.
अकलूजमध्ये.
बघा ना तुम्ही, लग्नाच्या पंक्तीत सुद्धा महिलांना शेवटी जेवण असतं आणि कुठेही गेलात तुम्ही तर महिलांना 2 नंबर स्थान असतं. पण लावणी उद्या सुरू होणार आहे, लक्षात घ्या, पहिल्यांदा मान आम्हाला आहे, त्याच्यामुळं दादा thank you.
तरी आज पहिल्यांदा महिलांना मान दिलेला आहे.
तुम्ही काय सांगाल?
मी लावणी स्पर्धा पहिल्यांदा पाहिले. एक मनामध्ये थोडीशी खंत होते की बाबा आपण लावणी बघायची, पण ज्यावेळेस अकलूजकरांनी म्हणजे दादांचा एक अभिमान वाटतो आम्हाला, प्राऊड ऑफ वाटतो की त्यांनी प्रथमतः महिलांसाठी ही लावणी स्पर्धा खुली करून दिली आणि आम्ही ती पाहिली. आणि असं वाटतं की परत परत त्याच त्याच लावण्या आपण बघाव्यात, परत एकदा वन्स मोर व्हावं आणि आम्ही परत त्या लावणी स्पर्धा आणि पुढच्या वर्षी आम्ही स्वतः तिकीटं घेणार, स्वतः तिकीटं खरेदी करणार आणि ह्या लावणी स्पर्धा मनापासून बघणार आणि घरच्यांना पण घेऊन येणार.
ठीक आहे, धन्यवाद. आपल्याला काय सांगाल?
आज आम्ही पहिल्यांदा घराच्या बाहेर पडलो आणि हा आनंद आम्हाला दादांमुळं आणि दिदींमुळं मिळालेला आहे आणि प्रत्येक वर्षी आम्ही लावणी बघायला येणार आणि हा आनंद घेणार.
परमिशन घरच्यांनी दिली लावणी बघा जाताना?
हो हो, दिली, बिलकुल दिली.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
जावा म्हणले, एन्जॉय करा आजचा दिवस.
आणि akluj हे असं व्यासपीठ आहे इथं की इथं सगळ्याच स्पर्धेमध्ये महिलांना पहिल्यांदा प्राधान्य दिलं जातं, त्याच्यामुळं नक्कीच घरचे सुद्धा खुश आहेत की चला एक काहीतरी वेगळं तुम्हाला बघायला मिळेल.
आजच्या या अकलूजच्या लावणी स्पर्धेमध्ये जवळपास 1000 स्त्रिया आसपास परिसरातील म्हणजे माळशिरस तालुक्यातून उपस्थित राहिलेले आहेत. मला तुम्हाला विचारायचं आहे, आता तुम्ही लावणी कार्यक्रम पाहून आलाय, कुठल्या लावणीला तुम्ही वन्समोर मागितलं?
आता वाट पाहते मी येणार साजन माझा, आणि ह्या लावणीला वन्स पण मिळाला. पण लावणी स्पर्धेला महिलांना बाळदादांनी हे दिल्याबद्दल त्यांचं खूप खूप मनापासून आभार. आणि विशेष म्हणजे महिलांनी कधी शिट्टी वाजवलेलं बघितलं नाही, पण ह्यावेळेस शिट्टी वाजवताना बघितल्यामुळं खूप वेगळंच फिलिंग झालं आणि खूप छान वाटलं. एक
एक कधीतरी शिट्टी वाजवायची भावना होती ती या कार्यक्रमाच्या निमित्तानं,
भावना होती ती या कार्यक्रमातून व्यक्त झाली. बरोबर, अगदी बरोबर.
पण कलेला दाद देताना ही जी शिट्टी होती ती कलेला दाद देण्यासाठी होती, तुम्ही काय सांगा? करून बोला.
महिलांना दाद दिलाच पाहिजे, त्यांच्या कलेला दाद दिलाच पाहिजे. कुठंतरी त्यांना स्टेज निर्माण झालं आहे. आजपर्यंत महिलांच्या लावणी हा विषय महिलांच्या दृष्टिकोनातून एक वेगळाच होता, पण आजच्या लावणी स्पर्धेमुळं किंवा आज आम्हाला चान्स दिल्यामुळं की कशा प्रकारे लावणी स्पर्धा असतात, कसे होतात, हे मनातून एक संकुचितपणा निघून दृष्टिकोन बदलला आणि एक एकदम वेगळंच फिलिंग झालं की खरंच महिलांनी पण कुठे नाही कमी नाही अशा नाही येते.
दृष्टिकोन बदलला,
आणि त्यामुळं क्षेत्रात जाणून आल्या आणि ते विशेष म्हणजे घरातून बाहेर पडल्या महिला खूपजण, की आम्हाला खूप आनंद वाटला सगळ्यांना, म्हणजे एक वेगळाच त्यांनी एन्जॉय केला महिलांनी.
म्हणजे महिला सर्व क्षेत्रात तुम्हाला जाणून आले.
आजचा हा कार्यक्रम पाहून आनंदाच्या डोही आनंद तरंग अशाच आमच्या सर्व महिलांच्या भावना झाल्या. इतका उत्कृष्ट कार्यक्रम आज आम्ही पहिल्यांदा पाहिला आणि महिलांना यामध्ये व्यासपीठ मिळवून दिलं आम्हा महिलांना, त्याचा आम्हाला फार आनंद वाटला. आम्ही आनंदयात्री दादासाहेबांचे फार शतश ऋणी आहोत की त्यांनी आम्हाला महिलांना आज प्रथम पहिला मान दिला. मग अशी मॅडम ज्या म्हटल्या की प्रत्येक गोष्टीमध्ये महिलांना दुसरं स्थान असतं, पण आज आम्हाला पहिलं स्थान दिल्याबद्दल आम्ही दादांचे शतश ऋणी आहोत.
धन्यवाद. आणखी काही महिलांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. कुजबूज मोठ्या प्रमाणात आहे. या लावणी महोत्सवाबद्दल अतिशय आकर्षण महिलांमध्ये आहे, उत्साहसुद्धा आहे. आपण काही महिलांच्या प्रतिक्रिया जाणून या की.
मी स्वरांजली जालिंदर लिगाडे. बाळदादांनी महिलांसाठी खूपच छान केलं. माझी तर या म्हणजे कार्यक्रमाला यायची पहिलीच वेळ आहे, पण मला भरून पावल्यासारखं वाटतंय.
मी धन्य झाले.
धन्य धन्य, खूप धन्य झाले. खूप छान, खूप छान. असेच कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रात हो ही सदिच्छा. आणि बाळदादांचे खूप खूप आभार, दिदींचे पण खूप खूप आभार.
अरे, आता लावणी महोत्सवाला तुम्ही आला होता. खरं तर लावणीचा कार्यक्रम सुरू होण्या अगोदर दादानी देशभक्तीवर सगळ्यांना टाळ्या वाजवून प्रतिसादसुद्धा द्यायला सांगितलं होतं. काय वाटतं याच्याबद्दल?
या दादांचं देशावरचं प्रेम निश्चिम प्रेम दिसून येतं. आणि महिला ज्या म्हणजे थोड्याशा कुठेतरी अडकलेल्या असतात घराच्या, दादांनी आम्हाला इथं आणून उभं केलं की तुम्ही आला इथं, मग देश तुम्हाला पण देशाबद्दल काहीतरी वाटलं पाहिजे. त्यामुळे दादांनी डबल गाणं घेतलं, त्यामुळे खूप छान वाटलं.
बोला, आपण काय सांगणार मॅडम पुढे? हां,
या वयात सुद्धा आम्हाला लावणीचा आनंद भोगायला मिळाला, ती मी जास्त हे नाही. आणि दादांचं अगदी अभिमानाने सांगते की दादांसारखा माणूस कधीच नाही होणार नाही.
कुठून आलात तुम्ही?
मी नात्यापुत्यावरनं हॉस्टेलला आहे, नाते ह्या संस्थेतच आहे, शिक्षण प्रसारक मंडळमध्येच आहे.
बर
आणि आजपर्यंत जेवढं जेवढं पाहिलं तेवढा सगळा आजपर्यंत मी आज 72 वर्षाची, पण अजून पण उपभोग घेते. असंच आयुष्य माझं आनंदात जावं हीच माझी दादांना आहे.
मॅडम, तुम्ही काय सांगणार? आजचा लावणी शो झाला आहे, तुम्ही आता पहिल्यांदाच आला की अगोदर पण लावणीला आला होता?
नाही, या अगोदर पण लावणीचे 2 वेळा कार्यक्रम पाहिले होते, जे स्पेशली महिलांसाठी होते. आणि मला वाटतं हे फक्त अकलूजमध्येच होत असेल की स्पेशली महिलांसाठी कार्यक्रम राबवले जातात आणि हा अनुभव खूपच छान आहे.
आता महिला कलाकार जे आहेत ते 3-3 किलोचे घुंगरू पायात बांधून ते रंगमंचावरती आपली कला सादर करत असतात. काय वाटतं याच्यात?
खूपच अवघड काम आहे हे, पण त्या अशा प्रकारे ते डान्स करत असताना परत ते एक्सप्रेशन द्यायचे, एवढं ओझं पायात घालून आणि प्रेक्षकांचं तोही पदर न पडता प्रेक्षकांचं अट्रॅक्शन घ्यायचं, त्यांना त्यांच्यामध्ये इन्व्हॉल्व करून घ्यायचं, हे फार म्हणजे खूपच छान आहे, खूप मस्त वाटतंय.
तोही पदर न पडता. तर आता जवळपास स्मृती मंदिर महिलांनी खचाखच भरलेलं आहे आणि खरं तर आपण अकलूजच्या लावणी स्पर्धेच्या निमित्तानं महिलांच्या प्रतिक्रिया घेतोय. आता आपण अनेक महिलांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. अनेक महिलांनी लावणीकडं चांगल्या नजरेतून, दृष्टिकोनातून पाहावं असं सांगितलंय, पण या प्रतिक्रिया ऐकत असताना यंग जनरेशनला काय वाटतंय ते आपण जाणून घ्यावं. नाव काय आपलं?
माझं नाव सोनल नाकुरे. तर आजी, बाळदादा आणि दिदींमुळे आम्हाला संधी मिळाली लावणी बघण्याची, त्याबद्दल मी त्यांचे खरंच मनापासून धन्यवाद मानते. आतापर्यंत जे आम्ही लावणी बघितली, जे म्हणजे TVमध्ये जे आम्ही बघितली त्याच्यामध्ये आणि या लावणीमध्ये खूप अंतर आहे. म्हणजे या लावणीमधून आम्हाला एवढं समजलं की काही आपल्या ज्या भावना आहेत किंवा जी सामाजिक स्थिती आहे ती ना शब्दातून, काही वेळेस शब्दातूनही व्यक्त न करता आपण आपल्या नृत्यातून किंवा कृत्यातून व्यक्त करू शकतो.
तू काय करतेस सध्या?
मी सध्या आता BS agree करते.
अच्छा, म्हणजे आता कलाक्षेत्राकडे ही लावणी पाहिल्यानंतर तुला कलाक्षेत्राकडे वळावं असं वाटतंय?
आज संधी मिळाली तर नक्की वळेल.
दादा आणि दिदींमुळे जी आम्हाला संधी भेटली, खास करून महिलांना, ते खूप आवडले की महिलांना चान्स दिला बघायला. त्याच्याबद्दल पहिले तर त्यांचे खूप खूप धन्यवाद की आम्हाला हा क्षण अनुभवायला भेटला. खरं तर हे लावणी वगैरे सगळं बघताना ते मॅनेजमेंट अक्षरशः आमचेही पाय थरकत होते की असं वाटत होतं की आम्हालाही जाऊन तिथे असा डान्स करता यावा. हा खूप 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 छान वाटला आणि खूप आवडला पण.
आणि कसं पाहताय आता आजचा लावणीचा शो पाहिला, महिलांसाठी मोफत ठेवला होता दादाने, काय काय वाटतं आपल्याला?
लता किशोर चव्हाण, गिरजनी. आजचा शो छान वाटला, महिलांसाठी चांगला आहे. महिलांनी त्यातून प्रेरणा घ्यावी चांगली लावण्यासाठी, सगळ्यांना प्रोत्साहन द्यावं. कला ही चांगली आहे.
तर कला ही चांगली आहे आणि महिलांनी महिला कलाकारांसाठी निश्चितपणानं प्रोत्साहन द्यावं, असंच अनेक महिलांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेतलेल्या आहेत. कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, akluj.